तर सगळा जो काही विकास करायचा आहे तो संपूर्णपणे या पांडुरंगाकडे येणाऱ्या वारकरी वारकऱ्यांना गैरसोय होऊ नये यासाठी आपण करतोय. मी जिल्हाधिकाऱ्यांना धन्यवाद देईन की त्यांनी यावेळेस देखील आषाढीला तर मी स्वतः आलो होतो या आपण, आणि यावेळेस देखील सगळीकडे साफसफाई स्वच्छता आपण पाहतोय. अतिशय चांगली उत्तम व्यवस्था या ठिकाणी त्यांनी केली आणि रस्ते बघितले येताना आम्ही स्वच्छ होते, मोबाईल टॉयलेट स्वच्छ होते, लोक पाणी पाण्याने फुटपाथ धुत होते आणि म्हणून यासाठी देखील मी मनापासून त्यांचं अभिनंदन करेन. अगदी चंद्रभागेतली स्वच्छता असेल, स्नानघर असतील, मोबाईल टॉयलेट असतील, त्याचबरोबर I C U सारखी व्यवस्था देखील इथं केली आहे. म्हणजे आरोग्याची व्यवस्था, स्वच्छतेची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था सगळं अतिशय चांगलं केलेलं आहे. आणि म्हणून मी कलेक्टर, जिल्हाधिकारी, त्यांची सगळी टीम प्रशासनाची यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.